प्रभात युवा फेडरेशन मुंबई या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप उबाळे यांच्या संकल्पनेतून जत तालुक्यातील वाळेखिंडी येथे नियोजित आधार वृद्धाश्रम इमारतीचा भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाला. वाळेखिंडीचे युवक नेते गणेश शिंदे, बापूसाहेब शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी भास्कर माने, अतुल गुजले, प्रशांत चव्हाण, संभाजी चंदनशिवे, रुपाली शिंदे, उत्तम उबाळे, बापू उबाळे, गोरख मराठे आदी उपस्थित होते. या वृद्धाश्रमामुळे परिसरातील वृद्ध नागरिकांना हक्काचा निवारा आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध होणार आहे. नियोजित वृद्धाश्रमाचे संयोजक दिलीप उबाळे यांनी सांगितले की या वृद्धाश्रमात वृद्धांसाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. या प्रकल्पाला दानशूर व्यक्ती आणि संस्थांकडून मोठे सहकार्य करावे.
प्रभात युवा फेडरेशन रजिस्टर मुंबई संस्थापक अध्यक्ष सन्माननीय दिलीप उबाळे साहेब यांच्या वतीनं आपल्या आज या वाळेखिंडी गावामध्ये आधार वृद्धाश्रम या आश्रमाचं आपण उद्घाटन केलं आणि त्या कामाला आजपासून आपण सुरुवात करत आहोत. संस्थेच्याबद्दल सांगायचं झालं तर 2003पासून संस्था ही समाजातील विविध विषयांवर काम करत आहे. जे दरवर्षी जे गरीब आणि गरजू विद्यार्थी असतात त्यांना शालेय शैक्षणिक साहित्य हे मोफत वाटप असतं. जे वृद्ध असतात त्यांना थंडीच्या दिवसामध्ये जे काय ब्लँकेट वगैरे असतात ते आम्ही वाटप करत असतो. आणि जे काय आपत्तीग्रस्त, जसं की पूर येत असेल किंवा इतर काही गोष्टी ज्या नैसर्गिक घडत असतील, त्यांना मदत म्हणून आमची संस्था गेली 20 वर्ष झाली कार्य करत असते. आणि ह्या संस्थेला कुठल्याही प्रकारचं अनुदान नसताना सन्माननीय दिलीप उबाळे साहेब यांच्या जे काय त्यांचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायातून जे काय ते उत्पन्न घेतात, त्या व्यवसायाच्या उत्पन्नाच्या 20% ते त्या कामासाठी ते खर्च करत असतात. आणि आताच त्यांनी आज सगळ्या वाळेखिंडी गावामध्ये आधार वृद्धाश्रम ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. तिथं वृद्धाश्रम आता आपण करणार आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. तर मी संस्थेच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती करेन की आपल्याला ज्या पद्धतीने सहकार्य जमेल त्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आर्थिक किंवा श्रमदान जसं आपल्याला जमतं तसं आपण सर्वांनी सहकार्य करावं, असं मी आपल्या सर्वांना या संस्थेच्या वतीनं, आपल्या यूट्यूबच्या या चॅनलच्या वतीनं सर्व
2003पासून गरीब विद्यार्थी, अपंग आणि गरजू, निराधार अशा विद्यार्थ्यांना गणवेश, वह्या वाटपाचा सतत प्रयत्न आत्तापर्यंत चालू आहे आणि करत पण आहे. तसेच आत्ता म्हणजे हा माझा उपक्रम जो आहे आत्तापर्यंत करत आलेला, त्यातून एक वृद्धाश्रमचा विचार आलेला आहे आणि ते वृद्धाश्रम वाळेखिंडी इथे आजच भूमिपूजन केलेलं आहे. त्या माध्यमातून बघायचं म्हणजे तर अशी कामं बरेच म्हणजे महाराष्ट्रभर आपण ह्या कामात उत्साहाने आणि धैर्याने, मनाने, तन मन धनाने काम मी करत असतो, जेणेकरून कुठलंही अनुदान नसताना आत्तापर्यंत ही कामं केलेली आहेत. आणि इथून मला कामाचा जो प्रतिसाद मिळालेला आहे आपल्या समाजातून, बाहेरून, गावातून खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जेणेकरून कोकणामध्ये पण ज्यावेळी पाऊस पडला, फ्लॅट आलं, अशा ठिकाणीसुद्धा आम्ही जाऊन तिथं वह्या, पुस्तकं, अन्नधान्य, बरेच वीटभट्टी कामगार लोक, अशा बऱ्याच लोकांनी 2005मध्ये बरंच काही आम्ही तिथं सुविधा केले. आरोग्य शिबिर की मुलांसाठी चिकित्सा घेतली, त्यांचे शिबिर घेतले, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांच्या बरंच आम्ही पुढे येऊन त्यांचा उत्साह वाढवलेला आहे मुलांचा. आत्तापर्यंत आम्ही काम करत आलेलो आहे. तर या कार्यक्रमाला अशीच गती आम्हाला येऊ आणि प्रभात युवा फेडरेशनच्या वतीनं, याच्या वतीनं मी संस्थापक अध्यक्ष नात्यानं हा आपल्याला मुद्दा मांडत आहे, जेणेकरून आम्हाला तुम्ही चांगला प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.